नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. Mahadev हे देवांचे देव आहेत. पशुपक्षी, मनुष्य सगळ्यांवर Mahadev कृपा करत असतात. थोड्याशा सेवेने सुद्धा Mahadev प्रसन्न होत असतात. ज्यांच्यावर महादेवांची कृपा होते त्यांचे जीवनच बदलून जाते. त्यांच्यावर असणारे दुःख, संकट, व्याधी सर्व नष्ट होतात. त्यांच्या जीवनात भरपूर आनंद आणि सुखसमृद्धी यायला लागते. जर तुमच्यावर महादेवांची कृपा होणार असेल तर तुम्हाला हे 5 संकेत दिसतात. त्यांचा अनुभव अनेक लोकांना झाला आहे. कदाचित महादेवांची कृपा तुमच्यावरही होणार असेल तर तुम्हाला सुद्धा हे 5 संकेत दिसतील. पहिला संकेत आहे, तुम्हाला जर का स्वप्नात शिवलिंग दिसत असेल तर समजावे तुमच्या जीवनात चालत असलेले संकट किंवा समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि तुमच्या जीवनात लवकरच आनंद, सुख समृद्धी येणार आहे. हा संकेत म्हणजेच महादेवांची तुमच्यावर विशेष कृपा होणार आहे किंवा झाली आहे असे समजावे. असे म्हटले जाते की स्वप्नात शिवलिंग दिसणे म्हणजे धनवृद्धी होणे, म्हणजेच तुमचा व्यापार चांगला चालू लागेल. नोकरी संबंधी काही समस्या असतील तर त्या लवकरच दूर होतील. नोकरी किंवा व्यापारात चांगली प्रगती दिसू लागेल. दुसरा संकेत म्हणजे भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपल्याला आधीच आभास होणे. हा सुद्धा संकेत महादेवांची कृपा असल्याचे दाखवते, ज्यामुळे भविष्यात तुमच्याबरोबर काही घडणार असेल तर ते आधीच तुमच्या लक्षात येते. जर काही वाईट घडणार असेल तर त्या गोष्टींचे संकेत मिळाल्यामुळे तुम्ही सावध होतात आणि तो वाईट काळ तुमचा टळतो. तसेच चांगले होणार असेल तरी त्याचे संकेत आपल्याला मिळत असतात. असे जर होत असेल तर समजावे की महादेवांची तुमच्यावर असीम कृपा आहे. तिसरा संकेत आहे तुमची वाणी, म्हणजेच तुम्ही जे बोलता ते खरे होत आहे, तर महादेवांची तुमच्यावर चांगली कृपा आहे. त्यानंतरचा चौथा संकेत आहे खराब परिस्थिती सुधारणे. समस्या या प्रत्येकाच्या नशिबात येत असतात, पण जर तुम्ही एखादे काम हाती घेतले आणि जे पूर्ण होत नव्हते असे कितीतरी कामे करण्याचा तुम्ही प्रयत्न करत होते, पण ते कामे यशस्वी होत नव्हते आणि अचानक सर्व कामे आपोआप व्हायला सुरुवात झाली तर समजावे ही महादेवांची कृपा आहे. तसेच पाचवा संकेत आहे ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. हा महादेवांचा संकेत आहे. सूर्योदयाच्या 1.5 तास आधीचा कालावधी म्हणजे ब्रह्ममुहूर्त. या मुहूर्तावर अचानक जाग येणे खूपच शुभ मानले जाते. ब्रह्ममुहूर्तावर जाग आल्यास महादेवांना आपल्या भविष्यात सुखसमृद्धी आणि चांगल्या स्वास्थ्यासाठी कामना करावी. Mahadev तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करतील. तर हेच होते महादेवांकडून आपल्याला मिळणारे 5 संकेत. ओम नमः शिवाय.